प्राचार्य बी. डी. कुंभार यांच्या झिल्ली या कथासंग्रहातील कथांचे अभिवाचन. अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा डोक्यावरचा चहा. कोल्हापूरच्या उत्तरेला 22 किलोमीटरवर असलेल्या देव ज्योतिबाच्या डोंगराच्या पायथ्याचं पोहाळे गाव म्हणजे माझं आजोळ. 3-1 हजार लोकवस्तीचं छोटंसं गाव. पाण्याची कोणतीही व्यवस्था नसलेलं, केवळ पावसावर अवलंबून असलेली शेती. माझा लहानपणाचा बराचसा काळ याच गावात गेला. माझे सख्खे दोन मामा आणि पाच चुलत मामा अशा दोन घराण्यांचे हे कुटुंब. माझा मोठा मामा म्हणजे मारुती लक्ष्मण कुंभार. पण साऱ्या गावातील लोक त्यांना प्रेमानं मा. ल. कु. म्हणून ओळखायचे. मा. ल. कुंभार म्हणजेच मा. ल. कु., मा. ल. दाजी. पण माझ्या चुलत मामांपैकी प्रल्हाद कुंभार हा मामा गावात व आसपासच्या भागात खूपच प्रसिद्ध व्यक्तिमत्व. त्यांचे व्यक्तिमत्व अनेक वैशिष्ट्यांनी समृद्ध होते. आम्हा भाच्यांचा तो परला मामा होता. पण गावात आणि भागातील लोकांसाठी तो होता परला बापू. आम्ही भाचेही इतरांकडे त्याचा उल्लेख परला बापू असाच करत असू. त्याचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची वेशभूषा. पांढरा स्वच्छ कुर्ता आणि पांढरी विजार. तो नेहमी हाच वेश परिधान करायचा. 6.25 फूट उंचीचा देखणा माणूस, गोरागोरा पान आणि नाजूक शरीरयष्टीचा. पांढऱ्या कपड्यात त्याचं व्यक्तिमत्व अधिकच खुलून दिसायचं. बोलण्याची व नाजूक हातवारे करण्याची त्याची एक विशिष्ट लकब होती. हळू आवाजात पण प्रभावी बोलणं. तो बऱ्याच विषयात पारंगत होता. त्याचा व त्याच्या वडिलांचा गावातील ग्रामपंचायत व सोसायटीत मोठाच दरारा होता. या सर्व कारभारातील कायदेकानून परलामामाला तोंडपाठ होते. लेखापढीत आसपासच्या भागात व पै-पाहुण्यात त्यांचा हात कोणी धरूच शकत नव्हते. पण या गोष्टीचा यत्किंचितही गर्व त्याला नव्हता. उलट अत्यंत प्रेमळ, लाघवी, हळू बोलण्याने तो सर्वांचा प्रिय परलाबापू होता. या कुंभार बांधवांची गावात एक स्वतंत्र तालीम होती आणि या तालमीतील तरुण पैलवान रामायण नाटक खेळायचे. या रामायणाचे प्रयोग 3 दिवस चालत असत. या नाटकामध्ये परलाबापू अतिशय उत्तम अभिनय करायचा. त्यामुळे शहरातील आधुनिक नाटकातही त्याचा अभिनयाचा दबदबा होता. काही प्रसिद्ध नाटकात त्याने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला होता.
यापेक्षाही तो जास्त परिचित होता हलगीपटू म्हणून. हलगीवादनात त्याच्यासारखा कुशल माणूस 10-20 खेड्यात कोणीही नव्हता. डाव्या हातातील बारीक लांब काठी व उजव्या हातातील मोठी जाड काठी हलगीवर पडायला सुरुवात झाली की त्यातून निघणारा मंजूळ ध्वनी अनेकांचे पाय तिकडे वळवायचा. परलाबापूच्या हलगीचा ध्वनी एवढा प्रसिद्ध होता की पटापट लोक गोळा व्हायचे. गावच्या सुरुवातीलाच चौक होता. तिथं ग्रामपंचायत व सोसायटीचे ऑफिस. त्याला लागूनच तालीम होती. त्या तालमीतील पोरांचा लेझीम पुठ्ठा होता. तो सर्व परलाबापूच्या हलगीवादनावर नाचायचा. तालमीसमोरच एक अत्यंत प्राचीन व देखणे बकुळीचे झाड होते. बकुळीजवळची तालीम म्हणून ही तालीम प्रसिद्ध होती. तशा आणखी दोन तालमी गावात होत्या, पण परलामामाची तालीम त्याच्या हलगीवादनाने व लेझीम पुठ्ठ्याने सगळ्या भागात अगदी प्रसिद्ध पावलेली होती. परलाबापूच्या हलगीतून काड काड आवाज बाहेर पडायचा. हलगीवादनात तो एवढा तल्लीन व्हायचा की जोशात हलगी फुटायची, पण लगेच दुसरी हलगी तयार असायची. हलगीची निवड तो स्वतः जातीने लक्ष घालून करायचा. तो गावात अधिक प्रसिद्ध असण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्या गावात एकही तरुण जोडपे असे नव्हते की ज्यांनी आपल्या लग्नाच्या वरातीत परलाबापूच्या डोक्यावर उकळलेला चहा घेतला नाही. गावात लग्न कोणाचेही असो, गावभर वरात काढली जायची व त्या वरातीपुढे परलाबापूचा लेझीमपुट्टा खेळत असायचा. 20 एक मुलांचा घोळका लेझीम खेळायचा व परलाबापू कधी समोर, कधी मध्ये उभारून, कधी गुडघे टेकून तर कधी झोपून काड काड हलगी वाजवायचा. जोडीला घुमके आणि कैचाळाचा आवाज परलाबापूच्या हलगीला आणखीनच कर्णमधुर करायचा. वरात संपत संपत आली की एका चौकात परलाबापूच्या डोक्यावर चहा उकळायचा. नवा कोरा टॉवेल भिजवून द्यायचा. त्याची चुंबळ करायची. त्यावर पेटलेली शेणी ठेवायची. त्यावर छोट्याशा पातेल्यात एक कप चहा उकळण्यासाठी ठेवायचा. ही चुंबळ परलाबापूच्या डोक्यावर ठेवायची आणि हलगी वादनाला सुरुवात करायची. एक चाल होईपर्यंत चहा उकळायचा. मग तो वरातीत भारावलेल्या अवस्थेत बसलेल्या नवरा नवरीला द्यायचा. हा खेळ मुद्दामच नवरा नवरीसमोर खेळला जायचा. त्यामुळे या नवीन जोडप्याच्या आयुष्यभर ही गोष्ट लक्षात राहायची. आसपासच्या 20 एक मैलात असा खेळ करणारा कोणी नसल्याने या लेझीम पुठ्ठ्याला गावागावातून आमंत्रणाच्या सुपाऱ्या यायच्या. परिसरात या गोष्टीची रसभरीत चर्चा चालायची. आणखी एक खेळ या लेझीम पुठ्ठ्यात चालायचा. परलामामा हलगी वाजवायचा व मालमामाच्या डोळ्यावर पट्टी बांधायची. मालमामा अंगकाठीने अगदीच बारीक, अंगाने हलका. त्यामुळे तो उलट्या सुलट्या उड्या स्वतः मारायचा व दुसऱ्यांनाही उड्या मारायला शिकवायचा. तर या भावाभावामध्ये वरातीतील नारळ शोधण्याचा एक अफलातून खेळ चालायचा. डोळ्यावर पट्टी बांधलेल्या मालमामाच्या हातात नारळ द्यायचा. नंतर तो नारळ दुसऱ्या कोणीतरी घेऊन तो आसपासच्या भागातच कुठेतरी लपवून ठेवायचा.
परला बापूच्या हलगीच्या ठेक्यावर मालमामा हळूहळू पुढं सरकायचा. त्याच्या चालण्यात एक ताल, एक लय असायची. हलगीतून शब्द बाहेर पडायचे, डावीकडे, डावीकडे. मग मालमामा डावीकडे वळायचा. पुन्हा हलगीतून शब्द बाहेर पडायचे, सरळ पुढे, सरळ पुढे. मग मालमामा सरळ पुढे जायचा. पुन्हा हलगीतून शब्द बाहेर पडायचे, उजवीकडे, उजवीकडे. मग मालमामा उजवीकडे वळायचा. पण हे हलगीतून बाहेर पडणारे शब्द फक्त परला बापू व मालमामा यांनाच कळायचे. परला बापू हलगी वादनातून मालमामाला मार्ग सांगायचा व नारळापर्यंत पोहोचवायचा. कितीही अवघड ठिकाणी नारळ लपवला तरी तो शोधून काढायचा. एकदा ट्रॅक्टरवरच्या वरातीत बसलेल्या नवरा नवरीच्या मध्ये ठेवलेला नारळ या जोडगोळीने शोधून दाखवला आणि एकदा तर झाडावर लपवलेला नारळ या जोडगोळीने शोधून काढला. या दोन्ही करामती मी अनेक वेळा अनेक वरातीत पाहिल्या आहेत. लोक खुश होऊन टाळ्या वाजवायचे, तोंडाने आवाज करायचे व या भावाभावांचे कौतुक करायचे. हे दोन्ही खेळ आसपासच्या भागात खूपच प्रसिद्धी पावलेले होते व हा लेझिम पुट्टा अनेक भागातील सुपाऱ्या घेऊन हा मनोरंजक खेळ दाखवत फिरायचा. हा खेळ थांबला तो परलामामाच्या अंतिम श्वासासोबत आणि गावातील लोकांच्या शोकाकुल श्वासातून शब्द बाहेर पडले, परला बापूसारखा दुसरा हलगीवादक होणे नाही. धन्यवाद.